आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावरून काँग्रेसकडून पुन्हा एकदा हल्लाबोल. ऑपरेशन सिंदूरबाबत देशातील राजकीय वातावरण कमालीचे तापले आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आता पंतप्रधान नरेंद्र मोदींवर शाब्दिक वार केला असून ऑपरेशन सिंदूरवर संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणीही पुन्हा एकदा केली आहे. राष्ट्रीय गोष्टींमध्ये एकता असली पाहिजे आणि विरोधकांना पराभूत करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे, असे खरगे म्हणाले. राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबींवर सर्व नेत्यांनी मौन बाळगावे, असेही त्यांनी म्हटले आहे. CDS general Anil Chauhan यांच्या वक्तव्यानंतर खरगे यांनी हे वक्तव्य केले. खरं तर जनरल चौहान म्हणाले होते की पाकिस्तानसोबतच्या अलीकडील युद्धात भारताचे नुकसान झाले आहे, परंतु त्यांनी पाकिस्तानची 6 भारतीय विमाने पाडवल्याचा दावा खोटा असल्याचे म्हटले होते. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान मोदींना घेरले आहे. खरगे म्हणाले की राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावर बोलण्यापूर्वी सर्व नेत्यांनी काळजीपूर्वक विचार करावा, असे ते म्हणाले आहेत. युक्रेनकडून रशियावर पुन्हा एकदा मोठा ड्रोन हल्ला. युक्रेनच्या गुप्तचर यंत्रणांनी रविवारी रशियाच्या आत घुसून अनेक हवाई तळांना लक्ष्य केलं. गुंतागुंतीचं ऑपरेशन यशस्वी करत युक्रेननं रशियाची 41 लढाऊ विमानं बेचिराख केली. युक्रेनी एजंट्सनी सीमा ओलांडण्यासाठी अतिशय अनोखी पद्धत वापरली. त्यांनी स्फोटकांनी भरलेले ड्रोन्स लाकडी शेड्सच्या आत लपवले. शेड्स ट्रकमध्ये भरून रशियन हवाई तळाजवळ नेण्यात आले. त्यानंतर ठरलेल्या ठिकाणी पोचल्यानंतर त्या शेड्सचे छत रिमोट कंट्रोलने उघडण्यात आले. त्यानंतर आतमध्ये लपवून ठेवण्यात आलेली क्वाड्रोकॉप्टर ड्रोन एकाच वेळी उड्डाण करून धावपट्टीवर उभ्या असलेल्या रशियाच्या लढाऊ विमानांवर हल्ले करू लागले. युक्रेनच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ऑपरेशनला स्पायडर्स वेब असे नाव देण्यात आले होते.
क्षुल्लक कारणावरून तरुणावर चाकू हल्ला. सोमवारी कणबर्गी येथे एका तरुणावर क्षुल्लक कारणावरून तिघा जणांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव मंजुनाथ असे आहे. मद्यधुंद अवस्थेत आणि दुचाकी चालवत असल्याबद्दल त्याने जाब विचारला होता. या प्रकरणी त्या तरुणावर आज सकाळी तिघा जणांनी प्राणघातक हल्ला केला. हल्ल्यात 4-5 ठिकाणी दुखापत झालेल्या या तरुणाला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. संती बस्तवाड प्रकरणासंदर्भात पुन्हा एकदा धर्मबांधवांचे आंदोलन. संती बस्तवाड गावातील मशिदीत इस्लामी पवित्र धर्मग्रंथाच्या विटंबनेचे संवेदनशील प्रकरण विशेष आणि अधिक तपशीलवार तपासासाठी आता CIDकडे वर्ग करण्यात आले आहे. या संदर्भातील माहिती नूतन पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मात्र सोमवारी पुन्हा एकदा मुस्लिम धर्मबांधवांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. तसेच सदर प्रकरणाबाबत गांभीर्याने कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणा देऊन कारवाईचा आग्रह करीत धर्मबांधव आक्रमक झाले होते. पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी दिलेल्या माहितीनुसार संती बस्तवाड गावातील नव्याने बांधलेल्या मशिदीच्या तळघरातील प्रार्थनागृहात गेल्या 12 मे रोजी सकाळी 10:15च्या सुमारास अज्ञात समाजकंटक घुसले. त्यांनी या संदर्भात 2 ग्रंथ लंपास करून ते जाळले, अशा पद्धतीची माहिती उजेडात आली आहे. जोशीज पब्लिक स्कूल येथे प्रारंभोत्सव साजरा. मंडोळी रोड येथील जोशीज पब्लिक स्कूल येथे शैक्षणिक वर्षाचा प्रारंभोत्सव आणि शालेय विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापनाचे अध्यक्ष डॉक्टर DT Bamne हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राचार्या राजश्री जोशी आणि अरुण जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तसेच शाळेच्या उपक्रमाबद्दल माहिती दिली. प्रारंभोत्सवाच्या निमित्ताने शाळेची विशेष सजावट करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांचे उत्साही स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शाळेतील शिक्षक वर्गाच्या वतीने करण्यात आले. सुरक्षेच्या कारणास्तव आंबोली धबधबा सायंकाळी 5 नंतर बंद. पावसाळ्यात पर्यटकांची वाढती गर्दी आणि सुरक्षिततेची चिंता लक्षात घेत आंबोली ग्रामपंचायतीने सावंतवाडी पोलिसांच्या समन्वयाने पावसाळी पर्यटनाचे प्रभावीपणे व्यवस्थापन करण्यासाठी कठोर नियम लागू केले आहेत. ग्रामपंचायत सभागृहात नुकत्याच झालेल्या पावसाळी पर्यटन बैठकीत घेण्यात आलेला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे दररोज सायंकाळी 5 नंतर आंबोली धबधबा पर्यटकांसाठी बंद करणे हा आहे. सावंतवाडीचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत या संदर्भात चर्चा करण्यात आली. मद्यधुंद वर्तन, धार्मिक स्थळांवर अनुचित वर्तन आणि वाहतूक कोंडी या वाढत्या समस्यांवर चर्चा झाली. असे आढळून आले की धार्मिक स्थळांचे पावित्र्य जपण्यासाठी आणि सार्वजनिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी अधिकाऱ्यांनी शनिवार आणि रविवारी हिरण्यकेशी पर्यटन पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या व्यतिरिक्त पोलीस अभ्यागतांची दारू तपासणी करतील, फक्त खऱ्या यात्रेकरूंना तीर्थक्षेत्रात जाण्याची परवानगी देतील, दर्शनासाठी पर्यायी वाहतुकीचे साधन म्हणून सामायिक रिक्षांची व्यवस्था केली जाईल, तसेच सायंकाळी 5 नंतर धबधबा दर्शन बंद करण्यात येईल, असे सांगण्यात आले.
बेलगाम वासियों को खुश खबर, क्योंकि शुरू हुआ है साल का सबसे बड़ा धमाका, कलाश्री बिग डिस्काउंट सेल. 5% से लेकर 45% तक की भारी छूट, वो भी हर प्रोडक्ट पर. कलाश्री 4 in 1 pump, solar water heater, roof top solar system, heat pump, aqua water filter, आटा चक्की, स्टील और MS furniture, corner sofa set, double bed cot, dining table और ऑफिस फर्नीचर, हर चीज पर जबरदस्त छूट. घर के पूरे किराना सामान पर भी पाए 5% से 45% तक की बचत. कलाश्री 4 in 1 heat pump पूरी तरह से ऑटोमेटिक है. यह इलेक्ट्रिक गीजर की तुलना में 90% तक बिजली की बचत करता है. यह हीट पंप सोलर ऊर्जा, ईंधन और गैस से भी चलता है, जिससे आपको 24 घंटे गर्म पानी मिलेगा. 29 वर्षों से निरंतर कार्यरत कलाश्री उद्योग समूह ने 4 in 1 heat pump का भारत में पहली बार आविष्कार किया है. तो फिर इंतजार किस बात का? आज ही आइए. कलाश्री टॉवर, खानापुर रोड, शगुन गार्डन के सामने, उद्यम बाग, बेलगाम. संपर्क करें 9480017217 या 9448055608.